प्रचार गावोगावी सुरू होईल आणि त्यात तुम्हाला त्या त्या भागाचे मुद्दे दिसतील. एक निर्धार आहे की sangliला शोभेल असं काम मी करणार, sangliला आवडेल असा, आपल्याचा वाटेल असा आणि sangliला अभिमान वाटेल असा खासदार मी होऊन दाखवण्यासाठी ह्या निवडणुकीत उतरलेलो आहे. प्रश्न मांडण्यासाठी, निधी खेचून आणण्यासाठी मला वाटते की माझ्यात ती क्षमता आहे आणि निश्चितच लोक माझ्या ह्या उमेदवारीला भरघोस पाठिंबा देतील असं मला विश्वास वाटतो.
असं काही नाही आहे, कारण संपूर्ण देशामध्ये हुकुमशाही विरोधामध्ये एक जनमत पक्क तयार झालेलं आहे, ते फक्त मतदानाची वाट बघतायत. त्याच्यामुळे मी आज त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, कारण शेवटी जागा वाटप हा झालेला आहे. तिन्ही पक्षांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व मित्रपक्षांनी अधिकृत पत्रकार परिषद घेऊन जागा वाटप जाहीर केलेलं आहे. आता जर कुठे काही बंडखोरी किंवा काही गद्दारी होत असेल तर त्या त्या पक्षाची जबाबदारी आहे, ते त्यांनी थांबवली पाहिजे. पण अन्यथा मला नाही वाटत आता बंडखोरी वगैरे कुठे झाली तर जनता त्यांना काही स्थान देईल.